नमस्कार, स्वागत आहे महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज आपण आंतरवाली सराटी या गावामध्ये आलेलो आहोत आणि मनोज जरांगे पाटील यांचं पाचव्या दिवसाचं आज उपोषण सुरू आहे. गेल्या 5 दिवसापासून जरांगे पाटील यांनी अन्न पाणी त्याग केलेला आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता, आज लाखो मराठा बांधव आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीच्या काळजीपोटी त्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. एकंदरीत मराठा समाजाच्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार, मी अनुराधा खोड, मी बीडहून आलेली आहे. आज जरांगे पाटलांचा पाचवा दिवस आहे उपोषणाचा. तर आज अस्वस्थ झाला. आज सकाळची त्यांची परिस्थिती आम्ही युट्यूबला यांच्या चॅनल मधून पाहिली, त्यावेळेस ते अस्वस्थ झाला. आज घरी घरी बसणं अशक्य होतं आमच्यासाठी. आज इथे येऊन आम्ही दादांची परिस्थिती बघतो, फार वाईट आहे. सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अंमलबजावणी करावी, हे आमची पूर्ण सकल मराठा समाजाची मागणी आहे. आणि नारायण राणेंनी सारथींनी आमच्या जरांगे साहेबांना बोलू नये, डोक्यावर परिणाम झालाय वगैरे. अरे जातीसाठी लढून बघा, करून बघा, जातीसाठी जगून बघा, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की हे काय असतं. हे तुमच्या तुमच्या पाठीशी नाही उभं राहू शकत हा समाज आहे ना. आम्ही जरांगे दादांच्या पाठीशी आहोत. नारायण राणे, तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय, तुम्ही बघा तुमचं काय आहे ते. आमच्या दादांना असं बोलायची गरज नाहीये.
आज सकल मराठा बांधवांच्या मार्फत महाराष्ट्र बंद होता आणि महाराष्ट्र बंद करून सगळे मराठा बांधव आता मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी येतात. काय भावना आहेत समाजाच्या?
भावना म्हणजे आता अस्वस्थ आहे प्रत्येक मराठा, घरात बसून अस्वस्थ आहे, घरात नाही बसू शकत आहे, पण कायदा हातात घेणार तरी कुठपर्यंत नाही. अरे आम्ही अंत पाहू नका आमच्या समाजाचा. आम्ही खूप समाज म्हणजे समजदार आणि सुसंस्कृत मराठा समाज आहे, पण त्यांचा अंत असं पाहू नका तुम्ही.
सर्व समाज बांधवांना विनंती, आपण आहे त्या जागेवर खाली बसून घ्यायचे.
आम्ही खूप सज्जनपणे आज लढा घेतलेला आहे, शांततेत करतोय.
आहे त्या जागेवर खाली बसून घ्यायचे.
तुम्ही शांततेतच आमची अंमलबजावणी स्वीकारावी, एवढंच नम्र विनंती.
आपण सर्वांना विनंती, आपण खाली बसून घ्या.
काय सांगाल, आज तुम्ही आलेला आहात इथे भेटून, जरांगे पाटलांना भेटून नेमकं काय वाटलं?
सर्व विनंती, आपण खाली बसून घ्यायचे. ही झोनच्या पाठीमागे सरकार झोनवर नेऊ सरकार पाठीमागे थोडा
आम्ही जरी बीडला राहत असलो तरी आमचं खूप मन अस्वस्थ आहे आणि आम्ही असं आवाहन करतो सगळ्यांना की सगळ्यांनी येऊन इथे भेट द्यावी, सरकारवर दडपण आणावं आणि आरक्षण लवकरात लवकर मान्य करावं.
आणि जागेवर खाली बसून घ्यायचे सगळ्यांनी.
आमची अशी खूप भावना आहे.
मागे सरकार आपण
असं खूप मोठा समाज आहे जो बाहेर आहे, तो सगळीकडे आज आंतरवाली सराटीला निघालेला आहे आज.
पाठीमागचे मागे सरकार.
हलक्यात घेऊ नका. सरकारला एकच सांगणं आहे की बिलकुल त्यांना हलक्यात घेऊ नका. आतापर्यंत फक्त तुम्ही मुंबईला जो जनसागर बघितला तो फक्त घरातला एक एक माणूस होता, कारण आम्ही तर बायका घरीच होतो, आमचे पोरं घरीच होते. पण विचार करा, जर आम्ही सगळेच जर मुंबईला आलो तर काय होतं? आणि जरांगे पाटलांनी सांगितलं की 18 आणि 19 आम्ही जाऊ शकतो, तर काही सांगता येत नाही. ते एकटे नाही तर पूर्ण पूर्ण जेवढा महाराष्ट्र आहे तो पूर्ण महाराष्ट्र मुंबईवर जाईल.
ज्यावेळेस सकल मराठा बांधव मुंबईकडे आगेकूच करत होता त्यावेळेस संपूर्ण मुंबई जाम झाली होती आणि सरकारला देखील त्याची भीती वाटली होती. त्यावेळेस असं वाटलं होतं की राज्यामध्ये जेवढे मराठा आमदार असतील, मराठा खासदार असतील आणि मराठा मंत्री असतील ते मनोज जरांगे पाटील आणि सकल मराठा बांधव यांच्या पाठीमागे उभा राहतील असं वाटलं होतं, परंतु असं चित्र आपल्याला पाहायला मिळालं का नेमकं काय?
नाही, असं चित्र भविष्यातही होणार नाही. जोपर्यंत आपण इथं गाव पातळीवर किंवा एखाद्या ठिकाणी आंदोलन करतो त्यांना काहीच फरक पडणार नाही. त्यांचे कामधंदे सगळे सुरू आहेत. आपल्याला आंदोलन कधी कधी त्यांच्या दारात करायचे, त्यांना कुठेही हलू द्यायचं नाही. त्यांना जर इथं उपाशी राहून आपण काही नाही, त्यांना उपाशी ठेवायचे, तेव्हा हे आंदोलन पूर्ण होईल.
तर आपण बघितलं की अशा पद्धतीने ह्या सगळ्या मराठा बांधवाच्या भावना आहेत. आज आंतरवाली सराटी या ठिकाणी येऊन मनोज जरांगे पाटील यांची सगळ्यांनी भेट घेतलेली आहे. त्यांच्या तब्येतीची काळजी अख्ख्या महाराष्ट्राला लागलेली आहे.
एक मराठा! एक मराठा!